डॉक्टर दिगंबर गायकवाड, MBBS, सोलापूरमधून आहे. माझं आत्तापर्यंत 25 किलो वजन कमी झालं आहे. 2019मध्ये मला हृदय विकाराचा झटका आला होता. एन्जिओप्लास्टी झाली. त्याच्यानंतर रोज सकाळी 7-8 गोळ्या, संध्याकाळी 7-8 गोळ्या, दुपारी 4-5 गोळ्या आणि भरपूर सारे पथ्य, असं एक 4-5 वर्ष जीवन जगलो. त्यानंतर ह्या सुंदर अशा आरोग्य फॅमिलीची माहिती मिळाली. सगळं संतुलित आहार आणि माझ्या कोचला मी फॉलो केलो. वजन पण कमी झालं, डायबिटीसची गोळी पण बंद झाली आणि ब्लड प्रेशरची एकच गोळी मी सध्या खातो आहे. बाकीच्या सगळ्या गोळ्या बंद झाल्या आणि सध्या हॅपी आणि हेल्दी लाईफ जगतो आहे माझ्या.
एकच मिनिट सर, हा. तुम्ही डॉक्टर आहात, MBBS आहात, तुम्हाला पण डायबिटीस होता, तुम्हाला पण ब्लड प्रेशर आहे. लोकांना असं वाटतं डॉक्टरांना होत नाही हो.
डॉक्टरांना जास्त होतो.
आता खुश आहात का या?